ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट्स वेलफेअर ॲक्टचा मसुदा तयार असूनही महाराष्ट्र शासनाकडून अद्यापही तो मंजूर करून लागू करण्यात आलेला नाही आहे. तर दुसरीकडे वकिलांवर जीवघेणे हल्ले होत असल्यानं सदरचा कायदा लागू करण्यासाठी कुरुंदवाड बार असोसिएशन आणि जयसिंगपूर बार असोसिएशनच्या वतीनं शिरोळ तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीतील वकील दाम्पत्याचा निर्घृण खून करण्यात आल्याच्या घटनेचाही निषेध कुरुंदवाड आणि जयसिंगपूर बार असोसिएशनतर्फे करण्यात आला आहे. शिरोळ येथील तहसीलदार मुख्य प्रवेशद्वारासमोर कुरुंदवाड जयसिंगपूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट शीतल पाटील व बीबी मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली वकिलांनी राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव, ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची संशयितांनी निर्घृणपणे खून केल्याची घटना गेल्या आठवड्यात घडली असून त्या घटनेचा बार असोसिएशनतर्फे निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना कुरुंदवाड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शीतल पाटील म्हणाले की राहुरी येथील घटनेमुळे वकील वर्गामध्ये संताप असून, तीव्र संताप असून वकिलांसाठीचा संरक्षण कायदा लवकरात लवकर मंजूर न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पाटील यांनी दिला आहे. तर कुरुंदवाड बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे म्हणाले की राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीष आढाव यांची संशयितांनी निर्घृणपणे हत्या केल्याची घटना निंदनीय आहे. सदरील घटना जलद गतीने चालवून संशयितांना कठोर शिक्षा देण्याची मागणीही करून वकिलांना संरक्षण देणारा Advocates Protection Act, Advocate Welfare ॲक्टचा मसुदा तयार असूनही महाराष्ट्र शासनानं तो मंजूर करून लागू केलेला नाही आहे, तो ताबडतोब करावा असं ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे यांनी सांगितलं. यावेळी जयसिंगपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष बीबी मगदूम, कुरुंदवाड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शीतल पाटील, उपाध्यक्ष AD Kamble, सचिव PB Awati, याचबरोबर ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट BY Patil, advocate Raghavendra J Gorwade यांच्यासह कुरुंदवाड जयसिंगपूर येथील वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.